मात्र आम्हाला परस्पर न सांगता राष्ट्रवादीशी आमदारांनी युती केली आणि आम्हाला फसवलं काय सांगायला या सगळ्या राजकारणामध्ये महायुतीचा कार्यकर्ता कालही मी अमरनाथमध्ये होतो तेव्हा सांगितलं की लोकसभा आम्ही महायुतीमध्ये लढलो विधानसभा आम्ही महायुतीमध्ये लढलो आणि कार्यकर्ता जो आहे हा महायुतीचा जे आहे ते काम करत आलेला आहे अशा परिस्थितीमध्ये जे आहे सगळ्या निवडणुका ज्या आहेत शिंदेसाहेबांना देखील वाटतं की महायुतीमध्ये जे आहे ते लढल्या गेल्या पाहिजे तर मला वाटतं जेव्हा आपण महायुतीमध्ये आहोत तर एकमेकांशी बोलून जे आहे युती आघाड्या ज्या आहेत त्या केल्या पाहिजे आणि मला वाटतं संबंध जे आहेत एकमेकांचे एकमेकांबरोबर जे आहे ते आ, चांगले राहायला पाहिजे आज देखील मी बोलताना शिवसेना महायुतीचा बोलतो की नगराध्यक्ष जो आहे तो बदलापूरमध्ये बसला पाहिजे आणि अशा परिस्थितीमध्ये कोण कोणाला चॅलेंज देत आहे कोण काय करत आहे मला वाटतं ह्यापेक्षा महायुती कशी मजबूत होईल याच्यावरती देखील जे आहे काही पदाधिकाऱ्यांनी जे आहे ते लक्ष दिलं पाहिजे सर अजूनही शिवसेना शहर प्रमुख वामन मात्रे नगराध्यक्षपदी संभाव्य उमेदवार विनाताई म्हात्रे असा उल्लेख करत आहेत अजून यादी डिक्लेअर झालेली नाहीये का यादी डिक्लेअर होईल ना ऑफिशियली काही आपल्या गोष्टी माहिती असतात अनऑफिशियली काही गोष्टी उमेदवारी म्हणून इच्छुक जे आहे ते काही लोक असतात नगराध्यक्ष म्हणून इच्छुक असतात आणि मला वाटतं आता सतरा तारखेपर्यंत फॉर्म भरायचं आहे पण वामन म्हात्रे हे जे आहे बंदाखरमध्ये गेले अनेक वर्ष काम करतात शिवसेना वाढवण्याचं काम आहे आणि पक्षाला जे आहे हे वामन म्हात्रे यांच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे सर कणकवलीमध्ये एका विकासाच्या नावाखाली सर्व पक्षीय एकत्र येत आहेत मात्र उद्धव ठाकरे दोन्हीही शिवसेना एकत्र येत आहेत म्हणून नाराजी याची बातमी करते काय प्रतिक्रिया द्यायला यावर कणकवलीचा मला तेवढा माहिती दिल्ली दिल्लीमध्ये जो स्फोट झाला त्याच्या संदर्भात आज एटीएसनं मुंबऱ्यामध्ये येऊन चार चार ठिकाणी छापेमारी केली दोन जणांना ताब्यात घेतलंय प्रत्येक वेळेस कनेक्शन हे ठाणे जिल्ह्यामध्ये का दिसत आहे मुंबऱ्यामध्ये बघा वेगवेगळ्या भागामध्ये जे आहे ह्या गतिविधी ज्या आहेत ते सुरू असतात आणि मला वाटतं बॉम्बस्फोट झाला आणि त्याच्यात छत्तीस तासामध्ये जे आहे हे आरोपीला पकडण्याचं काम जे आहे हे पोलिसांनी एटीएसने केलेलं आहे मला वाटतं खूप मोठी गोष्ट आहे आणि याच्यामध्ये नेहमी असं झालं नाही की बाबा ना जो त्याच्या मागे आहे सूत्रधार आहे तो कोण त्याच्यामध्ये इन्वॉल्वड आहे त्याला पकडलेलं नाही एटीएस जी आहे कारवाई केलेली आहे पण प्रत्येक वेळेस अशा घटना घडतात त्याचे सूत्रधार किंवा लोक तिथे राहतात काय सूचना करायला या सगळ्या गोष्टी मला वाटतं पोलिसांनी असेल एटीएसनी असेल या ठिकाणी देखील पूर्णपणे एक सर्च मोहीम जी आहे जी केली पाहिजे की अशा प्रकारच्या गतिविधींचं लिंक जे आहे ती मुंबईची काय सर एकीकडे आपण स्पोर्ट्समन स्पिरिट पाहतो तिकडेकडे पॉलिटिकल स्पिरिट पाहायला मिळते कारण एकनाथ साहेबांनी संजय राऊत यांच्या तब्येतीची विचारणा करण्यासाठी फोन केला होता मला वाटतं पॉलिटिक्समध्ये एक दुसऱ्याला काय टीका टिप्पणी करतो आणि साहेबांचं नेहमी आहे कोणी किती त्यांच्यावरती टीका केली काही केलं तरी साहेबांबद्दल जी संवेदना आहे ती संपलेली नाही शिंदेसाहेब हे प्रत्येकाच्या दुःखामध्ये जाऊन जाणारा देश आहे कुठलीही आपदा आली तर फक्त पहिलं धावून जाणारा व्यक्ती जर आपल्याला दिसतो तो कोण शिंदे सांगतो कुठे हिंसालवाडीची घटना असेल महाडमध्ये पूर असेल किंवा केरळामध्ये पूर असेल किंवा कोणाला मदत करणं असेल तर वा मला वाटतं की पॉलिटिकल रायवलरी किती जरी असली तरी मला वाटतं पर्सनल एनिमिटी पर्सनल दुश्मनी जे आहे ते कुठल्याही घरामध्ये जे आहे म्हणजे होता कामा नाही पॉलिटिकली कितीही तुम्ही एक दुसऱ्याबद्दल बोला पण पर्सनल डिफरन्सेस जे आहे एकमेकांबद्दलची दृष्टीची भंगा जी आहे कधीच जी आहे ती स्वतःमध्ये जे आहे ती कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी निर्माण होऊन देऊ नये आज मला वाटतं एक मोठं उदाहरण जे आहे शिंदे साहेबांचं आहे सर तुम्ही करणार का संजय राऊत साहेबांना पण तिथे मला फोन केला तर मी तिथेच होतो आज वरिष्ठ पातळीवर महायुतीच्या नेत्यांची बैठक झाल्याची समजते आणि त्यामुळे कधी स्थानिक पातळीवर युती संदर्भात काही निर्णय झालाय का काही चर्चा झाल्याचा मला वाटतं चर्चा ज्या सुरू आहेत आणि आम्ही नेहमीच महायुतीच्या साठी नेहमी तयारच आहोत तर मला वाटतं काळी जी आहे ती एका हाताने वाजत नाही काळी दोन्ही हाताने वाजते तर सगळ्या नेत्यांना मला एवढं आवाहन करायचं आहे निवेदन करायचं आहे की अशा जेव्हा आपण मोठ्या निवडणुका लढल्या लोकसभा विधानसभा तेव्हा जे कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला निवडून दिलं आता कार्यकर्त्यांच्या जेव्हा निवडणुका आल्या तेव्हा आपण जे आहे हे निवडणुका ज्या आहेत त्या वेगवेगळ्या लढत त्याच्यासाठी सगळ्यांनी इनिशिएटिव्ह घेणं गरजेचं आहे असं मी म्हणालो की काही जे आहे वाजत नाही शेवटच्या क्षणा आपण प्रयत्न प्रयत्नशील काल माझ्याकडे राष्ट्रवादीचे आमदारांसाठी आले होते त्यांचे नेते त्यांच्याबरोबर मी सुद्धा बसलो भी जे पीचे देखील आले होते त्यांचं देखील आयुक्त जे आहे ते मी ऐकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे मार्ग काढण्याचा प्रयत्न जो आहे तो केला पाहिजे पण ॲट द एंड ऑफ द डे कुठल्याही कार्यकर्त्यावरती जो आहे हा अन्याय होता कामा नाही अशी कार्यकर्त्याची देखील निवडणूक आहे कार्यकर्त्याला देखील निवडणूक लढायची इच्छा आज इथे पाच वर्ष निवडणुका झाला नाही होता पाच वर्ष निवडणुका झाल्या नाही तर पाच वर्षामध्ये कार्यकर्त्या पण इच्छुक आहे निवडणूक लढण्यासाठी मला वाटतं या सगळ्या गोष्टी आज स्थानिक स्तरावरती देखील काही स्थानिक आ, ते स्थानिक आमचे पदाधिकारी कार्यकर्ते काय म्हणतात याचं देखील ऐकून घेण्याचं काम जे आहे ते पक्ष करेल त्याच्या मधूनच एक योग्य निर्णय जो आहे तो घेतला सूचना केली की जी चिपळोलीला मेट्रो आलेली आहे ती पर्यंत येईल का समोर टक्के कल्याणपर्यंत ठाण्यापर्यंत मेट्रो आली ती आता कल्याणला आलेली आता कल्याणची मेट्रो आली उल्हासनगर चिचोलीपर्यंत आली अंबरनाथपर्यंत भविष्यामध्ये पुढे देखील जे आहे ती मेट्रो स्टेशन सर अंबरनाथच्या नाट्यगृहाचा तुम्ही उल्लेख केला तिथे नाट्यगृह झालेला आहे परंतु बदलापूर बद्दल काही बोलू नका असं तुम्ही भाषणात म्हणालात आहे की नाही अरे मी असं सांगितलं की बदलापूर आणि अंबरनाथ हे जे आहे ती धुळी शहर आहेत भागेच्या अंतरावरती अंबरनाथ आहे नाट्यगृह अशी जागा आहे की तिकडे जे आहे कमर्शियल नाटकं जे हेच असतात आता एवढा जवळजवळ नाटक नाट्यग्रह झालं तर दोन्हीकडे इकडचे लोक तिकडे जाऊ शकतात तिकडचे लोक इकडे येऊ मंडळी म्हणजे स्वतंत्र होणार आहे सर मला वाटतं याच्यामध्ये नाट्यग्रह असेल ऑडिटोरियम असेल बदल्यामध्ये काहीतरी दुसरा विचार देखील केला पाहिजे पण अल्टिमेट निर्णय जो आहे हा स्थानिक लोकांना काय पाहिजे स्थानिक जनतेला काय पाहिजे त्याच्यावरती त्यांनी घ्यावा ओके ओके थँक्यू सर ओके ओके थँक्यू